उपस्थित असणारे आदरणीय जमलेले माझे सर्व वडीलधारी घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि माझे सर्व तरुण मित्र खरं <coughs> म्हणजे आज माझ्या आधीच्या सर्व सन्मान्य वक्त्यांनी अतिशय सखोल असं पूर्ण या निवडणुकीचं जे चित्र आहे ते आपल्या समोर मांडलेलं आहे मी मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जात असताना आता सकाळी मी औष्यामध्ये होतो आज संध्याकाळी आपल्या मार्शीमध्ये आहे तर ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे माझ्या साखेतमधल्या माझ्या मायबाप जनतेनं देशाचा पंतप्रधान कोण व्हावा नरेंद्रबाई मोदी व्हावे का राहुल गांधी व्हावे हा निर्णय तुम्ही घेणं गरजेचं आहे गेले दहा वर्ष नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून ह्या देशाची जी दिशा ठरलेली आहे ती फक्त पाच दहा पंधरा वर्षाची नाही ती दोन हजार सत्तेचाळीस आणि त्याच्या पुढची दिशा ही आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींनी ठरवलेली आहे आज राजाभाऊनी माझ्या आईसाठी स्वतःची बहीण म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजित दादा असतील यांच्याकडे एकच शब्द ठेवला की उमेदवारी द्यायची असेल तर अर्चना ताईंना द्या बार्शी मधून लीड द्यायचं काम हे मी बघेल अशा शब्दांमध्ये त्यांनी सगळ्या नेते मंडळींना सांगितलं त्यांचा शब्दाचा मान ठेवत ही जागा भले राष्ट्रवादीला सुटली असेल तरी महायुतीच्या उमेदवार म्हणून अर्चना ताईंना उमेदवारी मिळाली स्वतः देशातले नेते पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी अमित भाई शाह यांनी ह्याच्यावर शिक्कामोर्तब करत आपल्या ताईंना चार तारखेला उमेदवारी मिळाली माझ्या घराण्याबद्दल माझ्या आजोबा असतील डॉक्टर पद्मसिंह पाटील राणादा असतील आपल्याला ठाऊक असेल की हे काम करणारे लोक आहेत सात वेळेस नाही सात नाही आता सात वेळेस तर डॉक्टर साहेब होते दोन वेळेस दादा विधानसभेचे सदस्य सलग राहिलेले आहेत दोन वेळेस विधान परिषदेचे लोकसभेला डॉक्टर साहेबांना जाण्याची संधी ही दोन हजार नऊ ला आपल्याला मिळाले होते आणि म्हणून काम करणारे लोक म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये माझ्या कुटुंबाची ओळख आहे हे आपल्याला पण माहिती बरं हे काम कसं असत हे काम लोकांच्या म्हणजे या कुठल्या पण गावातल्या किंवा मतदारसंघातल्या शेवटच्या घटकापर्यंत काम काम करत असताना आपल्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास नेणे काम नेणे हे राणादानी अर्चनाबाईनी नेहमी केलेलं आहे रणवीर भैया बोलते की सा त्यांनी परिचय दिला पण पर मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो कि दोन हजार पहिल्यांदा अर्चनाताई ने जिल्हा परिषदेचे सदस्य झाले दोन हजार सतरा मध्ये परत झाल्या जिल्हा परिषदेच्या त्या उपाध्यक्ष झाल्या आणि चौदाशे कोटीच्या आसपासचे काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी करून सांगायचा सा हेतू हा आहे की एका कर्तबगार महिलेला आपल्या प्रत्येकाच्या घरात कोण बहीण असते मुलगी असते आई असते मातृशक्तीची ताकद ही प्रत्येक आपल्या पुरुषाच्या मागे उभी असते आज त्या मातृशक्तीचा सन्मान हे महायुतीच्या सर्व नेते मंडळीने केलेला ने आहे आज आपला देश नरेंद्रबाई मोदींच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या वेगानं पुढे चाललेला आहे जगाची तिसरी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर आपला देश आहे आणि म्हणून माझा प्रश्न आपल्याला एवढाच आहे की आमदार तुमचा हक्काचा आहे राजाभाऊच्या माध्यमातून एक खंबीर आणि सक्षम असा आमदार आपल्याला लाभलेले आपलं देशातलं प्रतिनिधित्व आपल्या लोकसभेतलं प्रतिनिधित्व पण एका चांगल्या उमेदवाराने करावं आपल्या हक्काच्या उमेदवाराने करावं हे मला वाटतं आपल्या परिसराची गरज आहे इथून निवडून गेलेला खासदार यांनी केंद्राची निधी केंद्राच्या योजना हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या गावापर्यंत आणणं हे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्या हक्काचा खासदार निवडून जाणं आणि राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली त्या खासदाराच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये चांगलं काम करण्यासाठी आपल्याला हे नेतृत्व अर्चना माध्यमातून निवडून देणं गरजेचं आज मी आवर्जून एक दुसरी गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो आपल्याकडं आता मला या गावामध्ये माहित नाही पण आपल्या गावात पण चारसेवक असतील मी आवर्जून एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो आपण सर्व देवधर्म मानतो मला वाटत इथं बसलेल्या माझ्या प्रत्येक मायबाप नागरिकाला जनतेला देवावर प्रचंड आस्था आहे प्रचंड श्रद्धा आहे आपण सकाळी देवाची पूजा करतो आणि त्या देवाला आपल्या देवावर आपला प्रचंड असा विश्वास आहे पाचशे वर्षामध्ये जे कोणाला जमलं नाही ते आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र भाई मोदींनी अयोध्येमध्ये भव्य असं राम मंदिर बांधून केलेलं आहे तुम्हाला आठवत असेल जेव्हा राम मंदिराचं उद्घाटन होत तेव्हा रामलल्लाची मूर्ती आपल्याला आठवत असेल इतकी सुंदर अशी मूर्ती ती होती पण अयोध्ये मध्ये झालेलं हे मंदिर हे फक्त एक शक्तीपीठ किंवा एक श्रद्धेचं स्थान नाही आहे पण त्या माध्यमातून अयोध्ये मा आसपासच्या पूर्ण परिसरात अर्थव्यवस्था ही बदलली आहे सांगायचा सा हेतू हा आहे की आपल्या मतदारसंघामध्ये पण आहे भवानीचं मंदिर आपल्या बार्शी मध्ये पण अनेक असे शक्तीपीठ आहेत शक्तीपीठांना मोठा करण्याचा संकल्प हा पंतप्रधान श्री नरेंद्रबाई मोदी त्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणि काम आपल्या या संघातल्या शक्तीपीठांचं होणार आहे हे आपल्या आस्थेचा विषय हे देवावर विश्वास ठेवण्याचा विषय आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की विकास समजा आपल्याला घडवून आणायचा असेल तर आपला आमदार आपले खासदार राज्यामधलं सरकार आज एकनाथ साहेब मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी आणि अजितदादा मुख उपमुख्यमंत्री आहेत राजा भाऊ आणि राणादाचे या तिन्ही नेत्यांबरोबर इतके चांगले संबंध आहेत त्याच्यामुळेच पाचशी मध्ये राजा भाऊनी अडीच हजार कोटीची निधी आपल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आणली ते पण आपल्याला पूर्ण आहे मग विरोधामध्ये मतदान आपल्याला कशाला घालवायचंय हा माझा आपल्याला प्रश्न आहे विरोधात मतदान करून भाई मोदींना पंतप्रधान तर होणारच आहे पण आपलं मत वाया घालवून माझ्या साकेत गावाचा सा विकास होणार आहे का हा प्रश्न मी आज आपल्याला अतिशय नम्रपूर्वक विचारतो आपल्या गावाचं काम करायचं असेल तर आपला आमदार आणि आपले खासदार खंबीर पाहिजे आणि ते सत्ताधारी पक्षाचे पाहिजे हे ला मी अतिशय आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो समोरचे विरोधक जे आहेत त्यांच्याबद्दल मला एवढं बोलायची इच्छा नाही आता माझे भाषण एवढे गाजायला लागले आज कॅमेरे जास्त वाढले माझे हा पण मी कसं आहे योग्य वेळेस योग्य बोलून मी मोकळा होईल जातो आज भैया मला बोलले पुढं एक अजून एक सभा आहे मी जास्त काय बोलणार नाही पण मी एवढं सांगेन माझ्या साकेल गावातल्या माझ्या मायबाप जनतेनं माझ्या बार्शीतल्या माझ्या मायबाप जनतेनं एकदा पद्मसिंह पाटलांच्या कुटुंबावर आणि राजा भाऊच्या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवून दाखवा हा उमेदवार जो अर्चना ताईंच्या लोकामध्ये महायुतीनं दिलेला आहे त्याचा निवडून देऊन पाठवा आणि मग दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस मध्ये अर्चना तांच्या माध्यमातून राजा भाऊच्या नेतृत्वाखाली समजा विकास झाला नाही या या गावामध्ये आणि झाले नाही तर मल्हार पाटील आयुष्यात परत या गावामध्ये परत गेला हे माझं दृढ वाक्य एकदा मल्हार पाटलानं ठरवलं एकदा पद्मसिंह पाटलांच्या घराण्याने ठरवलं की आपल्याला ही गोष्ट करायची आहे तर ती केल्याशिवाय आम्ही शांत बसत नाही मी आज डॉक्टर साहेबांनी रणवीर या म्हणत की त्यांच्या कार्यकाळामध्ये दहा लाख रुपये निधी दिला आज या मतदारसंघाच दुर्दैव आहे की इथून निवडून दिलेला लोकप्रतिनिधी मागच्या वेळेस रणवीरभाई यांनी माझ्या वडिलांच्या विरोधात काम केलं रणवीर यांनी राजाभाऊंनी उमेदवाराला लीड देण्याचं दे काम केलं त्याचं काम केलं त्याच्या बदल्यामध्ये माझ्या मतदारसंघाला किती निधी मिळाला हा प्रश्न माझ्या मायबाप जनतेनं एकमेकाला विचारणं गरजेचं दोन आणि वर्ष पाच वर्षामध्ये वर्षा वीस टक्के फक्त निधी खर्च करणारा हा लोकप्रतिनिधी वीस टक्के ह्याच्यासाठी आपण निवडून देतो माझा फोन आता बघा ते रणवीर भाईचा फोन बघा दिवसाला किती कॉल येतात काय येतात आम्ही सांगत नाही आमची नाळ ही मायबाप जनते बरोबर सोडलेली आहे अरे आमच्या पुढच्या पन्नास पिढ्या पण या जनतेची सेवा करण्यासाठी आमचा जन्म झालेला आम्हाला सांगायची गरज नाही हो आम्ही काय करतो या महाराष्ट्रामध्ये राणाला असतील डॉक्टर साहेब असतील आता मी तेल नाव हॉस्पिटल बघतो मला एक जण सांगावा या विरोधकामधला एक लाख पाचशे त्रेसष्ट रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया करणारा मल्हार पाटील आहे एक एकतरी माणसाचा फुकट काय उपचार केला साधव बोलमच्छनगिरी करायचे गप्पा मारणं ही योग्य नाहीये ह्याच्यातलं माझ्या साखेतच्या माझ्या मायबाप जनतेचे काम होणार नाही आपल्याला खंबीर चांगले लोक पाहिजे आणि ही सुविधा या निवडणूक झाल्यानंतर आपल्याला करायची ही सुविधा काय आपण समजून घेणं गरजेचं आहे ज्याच्यामुळे माझ्या विरोधकांच्या पोटामध्ये एवढं उठत दोन हजार दोन तीन मध्ये आपलं तेरणाचं मुंबईतलं चा चा हॉस्पिटल चालू झालं आज ते हॉस्पिटल आठशे खात्याचं आहे आठशे बेडच अडीचशे डॉक्टर तिथं सेवेसाठी आहेत साडेपाचशे सा नर्स आहेत बाराशे स्टाफ तिथं आज काम करतो बाराशे ते काय करतात उद्या समजा माझ्या साखर गावामध्ये मा माझा कुठली पण मायबाप जनता माझी माता भगिनी असू दे माझा वडीलदारी असू दे माझे तरुण सहकारी असू दे त्यांना खर्च केला त्यांना कुठली पण दुखापत झाली तर गावापासून मुंबईच्या हॉस्पिटल मध्ये कोटीचा खर्च असू दे त्यांची पूर्ण सोय करून माझ्या गावामध्ये परत आणण्याची सोय ही आपण करतो हे पुन्हा काम आहे ही सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते हे आई जगदम्मे देवानं दिवेने आशीर्वाद आहेत म्हणून आपल्याला ही संधी मिळते त्या एक लाख पाचशे त्रेसष्ट कुटुंबाला आहे ते तर पाच वर्षामध्ये दोन हजार दोन पासून आपलं हॉस्पिटल चालू आहे मी त्याच्या आधीचा आकडा सांगत पण नाही त्या जनतेचा त्या मायबाप जनतेचा आशीर्वाद आपल्यावर असल्यामुळे त्या विनोदकांच्या पोटामध्ये ह्यांना आपल्या

की बाबा तुमच्या गावामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या परिसरामध्ये निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीने केलेले पाच काम फक्त सांगावे पाच सांगायला ना मुद्दा नाही आणि म्हणून मी जास्त आता बोलत नाही वेळ पण संपत आलेला आहे मी एवढच सांगतो राजाभाऊ राऊत असतील माझे बंधू रणवीर भैया असतील अतिशय उत्कृष्ट काम ते या मतदारसंघामध्ये आज करत आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले खासदार जेव्हा निवडून येतील त्यानंतर पण खूप चांगल्या दर्जाचं काम आपण करू शकतो राणा दादा तर आहेतच राजा भाऊ आहेत हर्षनाथ डॉक्टर साहेब आहेत दादा आहेत देवेंद्रजी आहेत एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि देशामध्ये केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदी आहेत घड्याळाला मत म्हणजे मोदीजींना मत हे दृढ वाक्य आपण पुढे नेणं गरजेचं आहे आपलं मत कासा मामा वाया घालवून आपल्याला काहीच फायदा नाहीये आपलं मत हे विकासासाठी पाहिजे परिवर्तनासाठी पाहिजे आपल्या मतदारसंघाच्या आपल्या गावाच्या भरीव काळ्या पळटीसाठी भरीव निधीसाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे ही काळाची गरज आहे समजा आपण सोळा कोटी रुपये सोळा महिन्यामध्ये आणू शकतो तर तुम्ही विचार करा राजा भाऊ आमदार असताना ताई खासदार असताना सरकार आपल्या पुढच्या काम करू शकणार का नाही हेच मी आपल्याला परत परत आपल्याला उल्लेख करत आहे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला माझी एवढीच विनंती आहे की आपल्या महायुतीच्या उमेदवार भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना रेपाई राष्ट्रप व मित्र पक्षाचा अधिकृत उमेदवार सौ so, अर्चना ताई राणा जगजितसिंह पाटील एक नंबरला त्यांचं घड्याळाचं बटन आहे मतदानाच्या वेळेस गेल्यावर पहिलंच नाव आहे दाबायचं खाली बघायची तुम्हाला गरजच नाही आणि म्हणून घड्याळाचं बटन दाबून आपण मतरूपी आशीर्वाद नरेंद्र भाई मोदींना राजाभाऊ राऊतना आणि अर्चना ताईंना द्यावं एवढंच आपल्याला तळमळीची विनंती करून माझं भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र